भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील तई ते बोथली हा केवळ तीन किलोमीटरचा रस्ता नागरिकांसाठी मृत्यूचा सापळा ठरत आहे. मागील दोन ते तीन वर्षांपासून या रस्त्याचे काम पूर्णपणे थांबले असून रस्ता अक्षरशः उखडून पडला आहे. खोल खोल खड्ड्यांमुळे वाहनधारकांना अक्षरशः जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. या मार्गाने दररोज शालेय विद्यार्थी शाळेकडे, रुग्ण दवाखान्याकडे, शेतकरी शेतमाल विक्रीसाठी आणि सामान्य जनता कामासाठी प्रवास करते. मात्र प्रशासनाच्या बेफिक्रीमुळे हा प्रवास आता मृत्यूचा प्रवास ठरत आहे. ग्रामस्थांनी अनेक वेळा तक्रारी करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र कुंभकर्णी झोपेतच आहे. एखादा बळी गेला तेव्हाच हा रस्ता दुरुस्त होणार का, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. दर निवडणुकीत नेते मंडळी केवळ आश्वासनांचा पाऊस पाडतात आणि मतं घेऊन पसार होतात. मात्र रस्त्याचे काम आजही सुरू झालेले नाही. त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झालाय. नागरिकांचा इशारा आहे की जर तातडीने रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही तर तीव्र आंदोलन उभारून शासन प्रशासनाला जागे केले जाईल. तई बोथली मार्गाच्या दुरवस्थेमुळे आता नागरिक रस्त्याऐवजी रोज मृत्यू यात्रा करत असल्याची भावना व्यक्त करत आहेत.
माझे नाव सौ मनीषा शोषित मिसार. मी ग्रामपंचायत बोथली ते सरपंच आहे.
रस्त्यासंदर्भात काय सांगाल, जो तई आणि हा आपलं तुमच्या गावापर्यंत?
तो रोड बोथली आहे ते तई खूपच खराब झालेला आहे, दोन तीन वर्ष झाले. आणि मी जिल्हा परिषदला पण पाठपुरावा केला होता आणि बांधकाम विभागाला पण केला होता. तेव्हा त्यांचा मला फोन आला होता की हा रोड मंजूर झालेला आहे म्हणून, नाही का.
नंतर मग आता तो रोड रोड कधी सुरू होणार आहे, काय म्हणजे नेमकी कल्पना काही आहे का?
नाही, काही कल्पना नाही आहे ते रोड केव्हा सुरू होणार आहे. तरी तो लवकरात लवकर सुरू करावा अशी माझी मागणी आहे.